नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बनवते झटपट बनणारा नाश्ता. तर आता त्याच्यासाठी इथं कढईत मी तेल टाकलंय गरम करायला, थोडंसंच घेतलंय. इथं आता कांदा आहे बारीक चिरून घेतलाय. कांदा बी चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, हलकासा परतायचा आहे बस. इथे बघा कांदा बी चांगला परतून घेतलाय आणि शिमला मिरची आणि टमाटे असं बारीक चिरून घेतले, ते पण आपल्याला परतून घ्यायचे. याचं असं चांगलं असं पाणी असं सुकलं पाहिजे भाजी. आणि इथं बघा मी एक चमच असं लहान चमच आहे त्याच्यात शेजवान चटणी घेतली आहे. इथं मी लसूण ते काय नाही टाकलं, कारण की शेजवान चटणीमध्ये सगळं टाकलेलं असतं. आता याच्यात थोडंसं मीठ टाकते मी. आणि आता भाज्या आपल्याला अशा परतून घ्यायच्या शेजवान चटणी बरोबर. हे बघा याच्यात आता चांगले परतून घेतल्या भाज्या. आता याला काढून घेऊया आणि थंड होऊ देऊ. काय टाइम लागत नाही, काय नाही, एकदम झटपट बनणारा नाश्ता यो. इथे बघा ब्रेड घेतलेत मी. आता याला बटर लावून घ्यायचं आपल्याला, सगळीकडे पसरून घ्यायचं. मी जरा पिघळावून घेतले बटर. हे बघा सगळ्या ब्रेडला मी असं बटर लावून घेतलंय. त्याच्यात भाज्या ठेवूया आपण आणि भाज्या बी आपल्याला चांगल्या पसरून घ्यायच्या सगळ्या ब्रेडवर. हे बघा भाज्या पण ठेवून घेतल्यात अशा पसरवून. आता याच्यावरती आपण ब्रेड ठेवूया. आता इथे तव्यावर मी थोडंसं बटर टाकते. आपल्याला याच्यावर ब्रेड आपल्याला चांगले शेकून घ्यायचे, चांगले याला शेकून घ्यायचे बघा. आता याला मी इकडून पण बटर लावून घेते बघा थोडंसं. आता आपल्याला हे पलटून घ्यायचंय. हे बघा चांगलं चांगलं शेकून घेतलं इकडून. आता याला पण आपण इकडून शेकून घेऊ मस्त असं क्रंची. हे बघा चांगले शेकून घेतले मी ब्रेडला इकडून पण. आपलं सँडविच आता तयार आहे. आता याला मी काढून घेते. आता आपण सँडविच काढून घेऊया. तयार आहे बघा झटपट बनणारा आपल्या ब्रेडचा नाश्ता. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.